दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हाला विली तू जीवा पाड माया, आम्हाला विली तू जीवा पाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही गळाला. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही गळाला. मनुची नीती कंपली आता, मनुची भीती संपली आता, रचिला इथे तूच समतेचा पाया, रचिला इथे तूच समतेचा पाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. ते चवदार पाणी आम्हा पाजिले तू, तुझ्या अंतरी होता समतेचा हेतू. ते चवदार पाणी आम्हा पाजिले तू, तुझ्या अंतरी होता समतेचा हेतू. ज्ञानाचा खरा होता पहाड तू, केले आमचे बा सारे लाड तू. आम्हासाठी झिजली तुझी थोर काया, आम्हासाठी झिजली तुझी थोर काया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्यासारखा बा भला तूच आहे, अति प्रिय बाबा मला तूच आहे. तुझ्यासारखा बा भला तूच आहे, अति प्रिय बाबा मला तूच आहे. रंगराजाचे गीत सांगते, केले तूच बा हित सांगते. हे शब्द अपुरे तुझे गुण गाया, हे शब्द अपुरे तुझे गुण गाया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
हाच आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. बाबासाहेबांनी आम्हाला जो विचार दिलेला आहे हाच आमच्या जीवनाचा मार्ग आहे आणि या मार्गाने आम्ही निश्चित गेलो तर तर आमची प्रगती कोणीही रोखू शकत नाही. कारण बाबासाहेब पुन्हा म्हणा म्हणत होते की ज्या त्या समाजाची प्रगती ही त्या महिलांच्या प्रगतीवर अवलंबून आहे.
म्हणून महिलांची प्रगती झाली की समाजाची प्रगती. महिलांच्या मनामध्ये आंबेडकरी विचार आला तर त्यांचा कुटुंबामध्ये आंबेडकरी विचार येईल. महिलांच्या मनामध्ये जर बुद्धिवादी विचार आला तर त्यांचं घर हे ज्ञानमय होईल. आता आपण इथे आपण पाहिलेलो आहोत पहा की आज आता आपल्याला आपण याच्या आधी, कारण आम्हीच आहोत की पाच बंगल्यावरून पूर्ण बडनेऱ्यामध्ये आम्ही वंदना घ्यायचो लहान असताना, तेव्हा एवढं एवढं नव्हतं वंदना कशी घ्यावी काय घ्यावी म्हणून. नंतर हा जो वंदनेचा उपक्रम भारतीय बौद्ध महासभेने उभा केला आणि यातून बौद्ध महासभेने जे धम्मपाठाची आम्हाला आचारसंहिता दिली, ही आचारसंहिता आम्हाला अशी आहे की आधी आम्ही त्रिशरण पंचशील म्हणतो आहे, नंतर वर्णगणना म्हणतो आहे आणि नंतर भीमस्तुती म्हणतो आहे, नंतर आम्ही इतिपिसो. ही आमची खरी आचारसंहिता आहे. नाहीतर एकदा सुरू झालेली वंदना ही सब्ब पापसपर्यंत थांबते. म्हणून हा देखील विचार, हा देखील विज्ञानवाद विचार, हा बौद्ध महासभेची जी आचारसंहिता आहे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेली, या आचारसंहितेचं सुद्धा आपल्याकडून तंतोतंत पालन झालं पाहिजे. कारण स्त्रियांनी सुरू केलं तर तो विचार तो समाजापर्यंत जातो आणि समाज सुद्धा त्या स्त्रियांचं अनुकरण करतो की त्या स्त्रिया आज भगवान बुद्धाच्या बाबासाहेबांच्या विचारधारेने चालतात. आणि म्हणून पुन्हा जाता जाता एवढंच सांगते की आज समाजाची धुरा आमच्या हातामध्ये आहे, समा समाजाचं भविष्य आमच्यामध्ये आहे, हाती आहे आणि हे भविष्य, समाजाचं भविष्य आम्हाला उज्ज्वल करायचं आहे की पुन्हा येणे माझ्या मागल्या, हे आमच्या समोर म्हणजे मोठं आव्हान उभं आहे. कारण की आज आमचे आरक्षण संपून राहिलेले आहे, आमचे बाबासाहेबांचे पुतळे जागोजागी खंडित होत आहेत, आमचे आम्ही आम्ही डोळे मिटून विहारामध्ये बसून राहिलेलो आहोत मुके बहिरे बनून. हा सुद्धा एक समाजासाठी घातक असा आहे. मेडिटेशन करा, प्रश्नच नाही, तुमचं तुमचं एकाग्रता, ध्यान एकाग्रता करा, प्रश्नच नाही. परंतु परंतु नुसतं त्याच्यामध्ये जर वाहून गेले तर समाजाचे प्रश्न कोण सोडवावे, कोण सोडवावे? म्हणून हे समाजाचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी देखील स्त्रिया कटिबद्ध आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्रिया सुद्धा मैदानामध्ये उतरल्या पाहिजेच, नाही उतरलेल्या आहेत, प्रश्नच नाही. पण तरीही तरीही प्रश्न अनुत्तरित आहे. हे जे संस्कार आहेत या संस्काराला खरंच आम्ही जागणार काय? बाबासाहेबांच्या विचाराला आम्ही जागणार काय? भगवान बुद्धाच्या विज्ञानवादी विचाराला आम्ही जागणार काय? एवढं जरी प्रत्येकाने आपल्या मनामध्ये ठरवलं तरीही या धम्माला निश्चितच उज्ज्वल असा काळ आहे. बाबासाहेबांचा विचार हा निश्चितच निश्चितच असे किती असे किती वर्ष येतील, अब्ज येतील, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचा विचार मिटू शकत नाही, भगवान बुद्धाचा ज्ञानाचा विचार मिटू शकत नाही. फक्त ते वाहक आम्हाला व्हायचं आहे आणि हे वाहक होण्यासाठी आम्हाला कटिबद्ध राहायचं आहे. एवढं बोलते आणि थांबते. तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देते. जय हिंद.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, राष्ट्रसंत गाडगेबाबा, महात्मा ज्योतिराव फुले, बहुजनांच्या सर्व महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि मी सातत्याने गत आठ वर्षापासून नवव्या वर्षात पदार्पण झालेली भारतीय बौद्ध महासभेची वंदना आणि या वंदनेचे प्रणेते माझे मार्गदर्शक आदरणीय बोरकर सर आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्त्रियांचे खरे उद्धारक यावर अतिशय सखोल आणि अतिशय साध्या शब्दात आपलं ज्यांनी मनोगत व्यक्त केलं अशा बोरकर मॅडम आणि इथे उपस्थित असलेला सर्वच भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकारी आणि या मिलिंद बुद्ध विहाराच्या सदस्य पदाधिकारी या सर्वांना माझा सप्रेम जय भीम. या उपक्रमाला शुभेच्छा देणे हे खरोखरच म्हणजे अतुलनीय कार्य आहे, याला शुभेच्छा दिल्याच पाहिजे. मॅडम, आताच आपण सांगितलं आहे की महिलांच्या बद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कसा उद्धार केला. आजही महिला आपल्या या चळवळीत अग्रेसर आहेत. काल परवाचीच एक घटना सांगेल मी. दसरा मेळावा अकोल्याला असतो. काल दसरा मेळावा झालेला आणि वंचित बहुजन आघाडीची एक महिला महिला पदाधिकारी त्या ठिकाणी हॉटेलमध्ये गेल्या. हॉटेलमध्ये राहण्यासाठी त्यांनी तिथे रूम मागितली, मात्र त्या हॉटेल मॅनेजरने ती महिला बौद्ध असल्यामुळे त्यांना दिली नाही.
म्हणजे ही एक शोकांतिका आहे. त्या घटनेचा आपल्या या माध्यमातून मी जाहीर निषेध करतो आणि त्या व्यवस्थापकावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. म्हणजे सांगायचं झाल्यास की आज महिला जरी आपल्या चळवळीत अग्रेसर आहेत, कारण महिलांची संख्या काल परवा त्या मेळाव्यात मोठ्या संख्येने होती आणि आजही ते महिला महिलाच ज्या आहेत हे बुद्धविहार जे टिकून ठेवलेले आहेत ते महिलांनीच ठेवलेले आहेत. कारण प्रत्येक ठिकाणी आपण जात असाल तर त्या ठिकाणी सर्वात जास्त महिलांची उपस्थिती असते की जेणेकरून आपल्या समाजाच्या महिलांनीच धम्म पुढे नेण्याचा ठेका घेतलेला आहे. युवकांनी आणि पुरुषांनीही दर रविवारी या बुद्धविहारात यावं, बुद्धविहारात वंदना घ्यावी. आपसात आपल्या अनेक समस्या आहेत, भरपूर समस्या आहेत आपल्या समाजाच्या, त्या समस्या सोडवाव्या, वैयक्तिक समस्या आहेत त्यावर चर्चा करावी, म्हणजे जेणेकरून तो जे आत्महत्याचे प्रकार होतात आणि विविध म्हणजे तो एक एकटा काही करू शकत नाही, मात्र समाजात जर त्यांनी आपल्या समस्या समोर मांडल्या तर कदाचित त्यातून मार्ग निघू शकतो. आणि त्यासाठीच बाबासाहेबांनी म्हटलं होतं की दर रविवारी तुम्ही विहारात जा, म्हणजे आपसात चर्चा करा, आपल्या समस्या सोडवा. आपण बाबासाहेबांनी सांगितलं, मात्र आपण त्या आपण इथे बसलेले सर्वच हे करतात, पण ख्रिश्चन समाजातला जे आपल्यातलाच कन्व्हर्टेड आहे हा दर रविवारी न चुकता तर किती की अर्जंट काम असेल कुठे तो मात्र त्या विहार त्याच्या चर्चमध्ये जातो आणि ते दुसरे कुठून बाहेरून आलेले नाही तर ते आपल्यातलेच कन्व्हर्टेड आहेत. मग आपल्यातलेच कन्व्हर्टेड जर दर रविवारी त्यांच्या चर्चमध्ये जातात तर मग आपल्याला तर बाबासाहेबांनी विज्ञानवादी बुद्ध धम्माची दीक्षा दिली आणि आपण बुद्ध बौद्ध असल्यामुळे आपण सर्वांनी या दर रविवारच्या विहार विहारात जा दर रविवारी विहारात जायला पाहिजे. कारण आपल्या आता आम्ही जे जिथे जिथे जातो मात्र ज्यावेळेस पुनश्च त्या विहाराकडे येतो तर रविवारी त्याला एक मोठा टाळा लागलेला असतो आणि ही शोकांतिका आहे. कारण बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं, आपण म्हणतो की बाबासाहेबांनी आम्हाला घटना दिली, संविधान दिलं आणि मोठ्या यानं सांगतो, मग मात्र मग बाबासाहेबांनी जर आपल्याला सांगितलं की दर रविवारी विहारात जा, मग आपण का येत नाही? यावरही आपण मंथन करायला हवं, चिंतन करायला हवं आणि बोलण्यासारखं बरंच आहे. मी जास्त बोलणार नाही, इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
जयंती व जयंतीनिमित्त त्यांच्या पूर्वसंध्येला एक बोधिसत्व धम्मज्ञान परीक्षा घेतलेली होती भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आणि त्या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने घेतलेली ही धम्मज्ञान परीक्षा घेतल्यानंतर त्याचा जो निकाल होता त्यांचा निकाल आलेला आहे आणि या निकालामध्ये पार्थ समय रामटेके वर्ग पाच ते सात या गटातला आहे आणि त्यांचा सातवा क्रमांक संपादन केलेला आहे. तेव्हा त्यांचं भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आपण स्वागत करूया. त्यांना प्रशस्तीपत्र देण्यासाठी मी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बोरकर सरांना विनंती करतो की पार्थ समय रामटेके याला प्रशस्तीपत्र देऊन, प्रमाणपत्र देऊन त्यांचं सन्मान करावा.
सेंटर.
सोबतच नयनजी मुंडे सर पार्थचं कौतुक करून त्यांना पुढील भावी आयुष्याच्या शुभेच्छा. आणि यानंतर समारोप मार्गदर्शनासाठी मी जिल्हाध्यक्ष बोरकर सरांना विनंती करतो.
तथागत सम्यक संबुद्ध धम्मनायक सम्राट अशोक देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला वंदन करतो. आई रमाई आणि भीमाई याही आमच्या मार्गदर्शिका, आमच्या आदर्श यांच्याही कार्याला मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे विद्यमान संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय सल्लागार आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला जय भीम करतो. भारतीय बौद्ध महासभेचे शहराध्यक्ष आदरणीय सांबारे सर, जिल्ह्याचे पदाधिकारी आदरणीय Dahad sir, Shende sir, Bhatkar sir, त्याचप्रमाणे ढोके सर, रामटेके सर, त्याचप्रमाणे मुकुंदरावजी मेश्राम सर, या सर्वांना जय भीम करतो.
या ठिकाणी उपस्थित सर्व मित्रांनो, आताच भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं होणारी रविवारची वंदना संपन्न झाली. या वंदनेला प्रामुख्याने आमचे मित्र गणेशराव वासनिक, पत्रकार सृष्टीमधले निर्भीड पत्रकार आमचे मित्र नयनजी मोंढे उपस्थित आहेत. एकंदरीतच बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन भारतीय बौद्ध महासभा धम्माच्या चळवळीसाठी सातत्याने कार्यरत आहे आणि मला असं वाटतं की निश्चितच आपण सर्वांनी भारतीय बौद्ध महासभेला समजून घेणं खूप गरजेचं आहे. एकंदरीतच आपली जे शिबिरं झाली त्या शिबिराच्या वेळेस आपल्या मार्गदर्शक कोण होते इथे? लताताई म्हैसकर, बरोबर आहे ना? तुमच्या लक्षामध्ये आला असेल की ते शिबिर कसं होतं? डोळे बंद करणार होतं काय? कुणाशी बोलू नये, डोळे बंद करून बसा असं होतं का? कसं होतं मग ते? उघडा डोळे बघा नीट, नाही का? तर अशा प्रकारचं ते शिबिर होतं. आणि म्हणूनच आपण आता बोलते झालो पाहिजे, विचार मांडते झालो, विचार मांडले पाहिजे आपण. मला खूप समाधान वाटतं की हे चित्र आपण बदलवलं आहे अधिष्ठानाचं, नाही का? निश्चितपणे ही खऱ्या अर्थानं धम्माची चळवळ बाबासाहेबाला अपेक्षित असलेली आहे, बाबासाहेबाला अपेक्षित असलेली आहे. आणि ज्या ज्या लोकांनी बाबासाहेबांचं ऐकलं त्या सर्वच लोकांचं मात्र कल्याण झाल्याचा इतिहास आहे. ज्यांनी नाही ऐकलं ज्यांनी नाही ऐकलं ते मग कोणी देवाला सोडलेल्या मुरल्या झाल्या, नाही का? ज्यांनी नाही ऐकलं बाबासाहेबांचं त्या एकंदरीतच ज्या ज्या लोकांनी बाबासाहेबांचा संदेश ऐकला, बाबासाहेबांनी सर्वांनाच सांगितलं होतं की शिका. मग जो समाज शिकला तो समाज पुढेच गेला. आता जो विषय होता महिलांसाठी योगदान, बाबासाहेबांनी काय नाही दिलं महिलांना? आपल्यालाच नाही, देशातल्या प्रत्येक जाती जमातीच्या महिलांना बाबासाहेबांच्या पुण्याईने सारं काही भेटलं. आज देशाचे राष्ट्रपती कोण आहे? द्रौपदी मुर्मू. कोण्या समाजाचे आहेत? आदिवासी समाजाचे आहेत. बाबासाहेबांचं संविधान नसतं राष्ट्रपती पदावर बसू शकले असते? नसत्या बसू शकल्या.
हे बाबासाहेबांचीच देण आहे सर्व. देशाच्या पंतप्रधान म्हणून ज्यांचं नाव इतिहासात आयर्न लेडी म्हणून नोंदलं गेलं, त्या इंदिरा गांधींना कुणामुळे झालं? बाबासाहेबांच्यामुळे झालं, बाबासाहेबांच्या संविधानामुळे झालं. ही आहे स्त्रियांची उन्नती, ही आहे स्त्रियांची प्रगती. लोक आपल्यालाच म्हणतात बाबासाहेबांनी यांनाच दिलं सर्व म्हणून. आपल्यालाच नाही तर समस्त स्त्री जातीवर आणि समस्त देशावर बाबासाहेबांचे उपकार आयुष्यभर या देशाकडून कधीही फिटल्या जाणार नाही आहेत. आणि म्हणून निश्चितपणे आपण आता आपण जागरूकतेच्या दृष्टीनं आपली वाटचाल पुढे चालू देऊ. एकंदरीत आत्ताच सांगितलं गेलं, सरांनी सांगितलंय, मॅडमनी सांगितलंय की आपण जागरूक असलं पाहिजे. आणि मला खूप समाधान आहे की तुम्ही वर्षावासाच्या काळामध्ये विहार काळजीपूर्वक साऱ्या गोष्टीची व्यवस्था करता. मला विश्वास आहे की आता वर्षावास संपणार आहे, नाही का? त्याची तयारी झाली आहे, मला वाटतं, मला दिसून राहिली आहे सर्व समारोपाची तयारी झाली आहे ना. चांगली गोष्ट आहे. धम्म चळवळीला गतिमान करण्यासाठी वर्षावासाची गरज आहे. निश्चितपणे भगवान बुद्धाचा हा संदेश साऱ्या देशभरात, वर्षावास फक्त आपल्या इथे आहे का, संपूर्ण भारत देशात तथागत भगवान बुद्धाचा हा संदेश लोकांनी स्वीकारला आहे. आपणही बाबासाहेबांचा संदेश स्वीकारा. थोडासा कोण येते कोण नाही येत, विहार उघडं ठेवा. आता आम्हाला सांगा, तुम्ही नववा वर्ष लागलं, रविवारी आमचा उपक्रम सुरू आहे. आम्ही जे आले ते आले, काय होईल, मेणबत्ती आहे आपल्याजवळ, दोन फुलं.
हात जोडा.
Natthi me saranang aññaṃ, buddho me saranang varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saranang aññaṃ, dhammo me saranang varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saranang aññaṃ, saṅgho me saranang varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi,
संघं नमामि. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध की, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, धम्मनायक सम्राट अशोकांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, धम्मा ध्वजाचा जय भीम, जय भीम, जय भीम. सगळ्यांनी बाहेर फोटो सेशन झाली.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय संविधानाचा, समता सैनिक दलाचा जय.